पुणे कोरोना उणे या आमच्या आजच्या वृत्तमालिकेकडे. तर पुणे कोरोना उणे या आमच्या विशेष वृत्तमालिकेमध्ये तुमचं स्वागत. कोरोना मुक्तीच्या दिशेनं पुण्यानं एक मोठं आणि सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे, कारण शनिवारी पुण्यामध्ये कोरोनामुळे एकाही रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. पुण्यामध्ये आजवर 4774 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालेला होता. राज्यामध्ये पहिला रुग्ण देखील पुण्यामध्येच सापडलेला होता. मात्र आता दिलासादायक बातमी हीच की पुण्यामध्ये एकाही कोरोना रुग्णाचा बळी गेलेला नाही शनिवारी. त्यामुळे पुणेकरांसाठी हा दिवस दिलासादायकच म्हणावा लागेल. शनिवारी दिवसभरात 180 कोरोना रुग्णांची नोंद झाली, तर 265 रुग्णांना डिस्चार्ज पुण्यामध्ये मिळाला. पुण्यामध्ये एकाही कोरोना रुग्णाचा मृत्यू झालेला नसल्याची नोंद घेण्यात आलेली आहे. त्यामुळे पुणेकरांसाठी हा खूप मोठा आणि महत्त्वाचा दिवस म्हणावा लागेल. 9 मार्च रोजी मागच्या वर्षी पुण्यामध्ये पहिला रुग्ण राज्यातला सापडलेला होता कोरोनाचा आणि त्यानंतर कोरोना मुक्तीच्या दिशेनं पुण्यानं पहिलं पाऊल टाकलेल्याचं दिसतंय. त्यामुळे पुणेकरांचं खरंच कौतुक करावं लागेल. एकीकडे लसीकरण मोहीम सुरू झालेली आहे आणि दुसरीकडे जे काही नियम घालून देण्यात आलेले आहेत ते पुणेकरांनी पाळले आणि त्यामुळेच आता पुण्याची वाटचाल ही कोरोना मुक्तीकडे सुरू झाली आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. कारण शनिवार हा असा एक दिवस होता की ज्या दिवशी पुण्यामध्ये कोरोनामुळे एकाही रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. पुण्यामध्ये कोरोनाचा धोका आता हळूहळू कमी होत चाललाय असं म्हणायला हरकत नाही. मात्र सावधगिरी बाळगणं सोडता कामा नये. नागरिकांनी तितकंच दक्ष राहणं सुद्धा गरजेचं आहे. आपले आरोग्यमंत्री वारंवार सांगत असतात, लस जरी आलेली असली, रुग्णांची संख्या जरी कमी झालेली असली तरी दक्षता ही घेतलीच पाहिजे. या संदर्भात आपण